हा काय दिवस आहे?
वाढवून.
महिन्यात झालं पाहिजे ना, कसं होणार काम पूर्ण आहे? सत्तावीसला ओपनिंग करायची आहे, त्याला चार दिवस अगोदर काम संपलं पाहिजे. तेवीस तारखेपर्यंत हे काम संपणार आहे का? चोवीस तारखेपर्यंत? मी वारंवार सांगून पण तुम्हाला कोण काय मला माझ्या लक्षात येत नाहीये.
दीड महिन्यापूर्वी सांगत होतो काय करायचं.
मी जून बोललो होतो, जुलै संपायला आलाय. अजून प्लॅटफॉर्म तुमचा झाला नाहीये, काउंटर झाला नाहीये, टॉयलेट तुमच्या अजून झाले नाहीये. पूर्ण रनिंग आहे, चालू आहे, चालू आहे. दाखव मला.
पाणी हे केलेलं आहे, पाणी हे
शंभर टक्के. याचं वापरणार आहोत आपण,
हे चालू
आपण असं वापरणार आहोत का?
पेंटिंग करायचे काल.
अरे इलेक्ट्रिक देऊन सगळं बाकी आहे तुझं काम अजून. का आपले इंजिनियर काय करतायत? आपले इंजिनियर काय करतायत? येऊन बघायला नको इथे? मला एकही वस्तू खराब दिसली ना, मी अजिबात ऍक्सेप्ट करणार नाही. ट्रान्सफॉर्मरचं फॉलोअप कोण घेणार? काय अरे जातात पण होतं का पण पुढे? नक्की अडलंय कुठे? मागच्या महिन्याभरात तुमचा मला तर फोन नाहीये कुठल्या कामासाठी, या कामासाठी की हे काम अडले म्हणून. ह्याला संपायला किती वेळ आहे अजून?
हे दोन चार दिवस जातील हे वाला.
कशाला
स्टेजला पॉलिश वगैरे कलर मारून नाही का, पेंटिंग चालूच आहे.
चालू कधी होते पॉलिशिंग वगैरे?
आता तो कलर येणार आज मला, तो इथे भेटत नाही, कुठंच भेटत नाही इथचा कलर जो मारतो तो तो ते म्हणून भेटत नाही.
तो आमचा प्रॉब्लेम नाहीये. हा कलर शोधा, ही तुमची जबाबदारी आहे.
मागवला आहे तो पण टाकलेला आहे ट्रान्सपोर्टला, तो मला आज किंवा उद्या भेटून जाईल.
मला उद्या हे काम नाही चालू झालं ना तर लक्षात ठेवा मग.
टाकलेला.
आणि ह्याला ओनरला सांगा येऊन बसायला आता इथे, बरं की नाही? त्याला उद्या सुद्धा त्याला इथे आला ना, त्याला म्हणा सत्तावीस तारखेपर्यंत त्यांनी हलायचं नाही इथून.